बातमी शेतकऱ्यांची कर्जमाफी आहे दिव्यांगांचं सहा हजार रुपये मानधन वाढावं मेंढपाळ दूध उत्पादक आणि मच्छीमारांच्या साठी एक वेगळं धोरण निर्माण केलं पाहिजे ऊस उत्पादक असेल आमचं तूर उत्पादक कपाशी उत्पादक या शेतकऱ्यांसाठी जे आहे हामी भावावर वीस टक्के सबसिडी देणार म्हणून सांगितलं एम एस पीच्या वीस टक्के असं आम्ही म्हटलं नाही सरकारनंच म्हटलं होतं त्याची अजूनपर्यंत घोषणा नाही त्याची मागणी पूर्ण केलेली नाही आहे युवकांचे अतिशय बेकार हाल एकतर भत्ता द्यावा नाही तर त्यांना रोजगाराची व्यवस्था करावी घरकुलाचा जो निधी भेटतो तो फार कमी भेटत आहे सव्वा लाखात काहीच होत नाही काल आम्ही पाहिलंय का बऱ्याच लोकांचे काल एम एस आले बच्चू पंधरा हजार भेटलो आणि पंधरा हजारानंतर नंतर अजूनही पैसे भेटले नाही तीन तीन चार चार सहा सहा महिने हप्ते भेटत नाही त्यांचे उरलेले पैसे भेटत नाही व्याजान आणावं लागतं घर भाड्यानं करून राहावं लागतं आणि भाडं आणि व्याज असाच खर्च सत्तर ते ऐंशी हजार होऊन जातं म्हणजे भेटलेलं अनुदान सुद्धा पूर्ण भेटत नाही उलट तो अडचणीत येतं तुम्ही जर पाहिलं तर अंगणवाडी सेविकांची अजूनही मानधन त्यांचा पगार झाला नाही सहा महिने झाले विधीचे पैसे भेटले नाही एमआरजी मध्ये काम करणाऱ्या मजुराचे पैसे भेटले नाही सहा सहा महिने श्रावण बाळ अपंग दिव्यांग यांचे पैसे भेटले नाही मात्र मंत्र्यांचे पगार पा, बरोबर पाच तारखेले होतं कलेक्टरांचा पगार पाच तारखेला होता पण हे सगळे कष्टकरी घटक आहेत जे गरीब आहे यांना मात्र सरकार व्यवस्थित दुर्लक्ष केलं जात आहे सगळ्यात महत्वाचं काय एम एस पी आम्ही पाहतो एमआरजी पेरणी ते कापणी पर्यंत सगळे कामं हे एमआरजी मधून कव्हर केले पाहिजे फळ उत्पादक शेतकऱ्याला तीन टक्के तसंच त्याला तीन अधिक पाच म्हणजे उरलेले पाच वर्ष सुद्धा एमआरजी मध्ये त्याला कव्हर करणं गरजेचं आहे मजुरीचा खर्च या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही सरकार समोर हे उपोषण सुरू करतो आहे एक सामान्य माणसाचा आवाज बनण्याचा प्रयत्न करतोय सरकारनं लक्ष दिलं पाहिजे सरकारनं जर लक्ष दिलं नाही कारण जाती ओबीसी मराठा असेल किंवा धार्मिकता असेल प्रचंड याच्यामध्ये मुद्द्याची लढाई आम्ही लढतोय या कष्टकऱ्यांचा आवाज होऊन पाहतोय ते जर सरकारनं लक्ष दिलं नाही तर जेपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही हटणार नाही वेळ आला तर तिथून अंत्ययात्रा निघाल तरी बेहत्तर पण आम्ही आता मागे हटणार नाही हा आमचा निर्धार आहे